मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मासाळवाडी सारख्या ग्रामीण भागामध्ये माळरानावर शैक्षणिक संकुलाच्या रूपाने नंदनवन फुलवलेलं आहे. या संकुलामध्ये सर्व सोयीसुविधा उपलब्ध असून स्पर्धेच्या युगामध्ये टिकणारे आहे. शिवाय अतिउच्च शिक्षण घेणारे शिक्षक, सर्व भौतिक सुविधा पूर्ण असणारी आदर्श शाळा म्हणून आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मान खटावचे अध्यक्ष आप्पासाहेब पुकळे यांनी केले आहे. यावेळी नवागतांचे वाजत गाजत पुष्पवृष्टी करत मिरवणूक काढून स्वागत, पुष्पगुच्छ, खाऊ आणि शालेय साहित्य वाटप करून स्वागत करून त्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या. आप्पासाहेब पुकळे पुढे बोलताना म्हणाले, माणगंगा इंग्लिश मीडियम स्कूल या संस्थेसाठी लागेल ती मदत करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमासाठी नितीन चिंचकर, मान चौफेरचे संपादक बापूसाहेब मिसाळ, माणगंगा पॅरामेडिकल कॉलेजच्या माजी विद्यार्थिनी सौ जानका शिंदे, संस्था अध्यक्ष डॉक्टर वसंत मासाळ, संचालिका सौ सविता मासाळ, प्राचार्य रावसाहेब मासाळ उपस्थित होते. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी जानका शिंदे यांनी शाळेचा अभिमान बोलून दाखवला. स्वतः माणगंगा कॉलेजमध्ये DMLT करून एक आदर्श उद्योजिका म्हणून ती नावारूपाला आलेली आहे आणि तिची प्रेरणा आगामी काळामध्ये मुलांनी घ्यावे, असे अध्यक्ष डॉक्टर वसंत मासाळ यांनी सांगितले. 12 वर्षांपूर्वी ओसाड माळरानावर छोट्याशा पत्र्याच्या खोलीमध्ये सुरू झालेली ही शाळा आज नावारूपाला आलेली आहे. त्यामध्ये फार मोठा संघर्ष आहे. शाळेत अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि मासाळवाडी, कारखेल, हिंगणी, ढोकमोड, धुळदेव, भाटकी, रांजणी, म्हसवड तसेच पंचक्रोशीतील सर्व मुलांचे पालक, ज्यांनी या मुलांच्या भवितव्यासाठी मासाळवाडी येथील माणगंगा इंग्लिश मीडियम स्कूल तसेच माणगंगा पॅरामेडिकल कॉलेजची निवड आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी केली आहे, त्यांचा विश्वास पूर्ण करीत संस्था उभारी घेत आहे. भविष्यामध्ये प्रवेशित सर्व विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा. नवागतांचे स्वागत करत असताना ढोल ताशांच्या तालावरती फुलांची उधळण करत मुलांचे सेल्फी घेत सेल्फी पॉइंटवरती फोटो काढून त्यांचे गाण्यांच्या सुरामध्ये उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी संपादक बापूसाहेब मिसाळ बोलताना म्हणाले की, मासाळवाडी शाळेमध्ये यावर्षी नव्याने पहिली ते दहावीला आणि nursery, junior KG, senior KG मोठ्या संख्येने प्रवेश झाले आहेत. हे खरे शाळेचे सर्वांगीण यश आहे. कमी खर्चामध्ये सर्वांगीण विकास करणारी माणगंगा शाळा ही भविष्यात मान तालुक्यात नावाजलेल्या शाळांच्या यादीत येईल. प्रास्ताविक प्राचार्य रावसाहेब मासाळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन सजगाणे सर यांनी केले. नवीन शिक्षकांचे स्वागत करीत सर्व शिक्षकांना, विद्यार्थ्यांना, पालकांना शुभेच्छा देण्यात आले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.